करायचं सुरू. नमस्कार. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व पत्रकार मित्रांना, मीडिया कर्मींना माझा नमस्कार. आपण या आमच्या निमंत्रणानुसार आपण इथं जमला त्याबद्दल धन्यवाद. मी इथं आमचे छत्रपती संभाजीनगरचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री चंद्रकांतजी खैरे यांच्या प्रचाराकरता आलेलो आहे. इथं उपस्थित आदरणीय श्री चंद्रकांतजी खैरे, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अनिलजी पटेल, प्रकाश मुगलिया, शिवसेनेचे सर्व नेते, काँग्रेसचे सर्व नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते आणि मित्रांनो, आता चौथ्या आणि पाचव्या टप्प्याची निवडणूक शिल्लक आहे. 3 टप्पे झालेले आहेत आणि एकंदरीत या देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या अशा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन होऊ नये आणि एकास एक उमेदवार द्यावा याकरता इंडिया आघाडीची संकल्पना मांडली आणि जवळपास ही अस्तित्वात आलेली आहे. एक दोन ठिकाणी आम्हाला यश आलेलं नाही. परंतु महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध भाजपच्या नेतृत्वाखालील आघाडी अशी जवळजवळ सर्व ठिकाणी एकास एक लढत आहे. काही 2, 3, 4 अपवाद आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षाच्या मताची विभागणी ही टाळली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाला 2014च्या आधी जेमतेम 20% कमी मत असायची, परंतु 2014ला नरेंद्र मोदी यांनी अनेक आश्वासनं दिली, खरी खोटी, त्यांनी बहुतेक आश्वासनं काही त्यांनी पूर्ण केलेली नाही, पूर्ण करायची त्यांची इच्छाही नव्हती. पण अच्छे दिन, गुजरात मॉडेल वगैरे वगैरे बऱ्याच घोषणा झाल्या. नरेंद्र मोदींचा विजय झाला, पण त्यावेळेला त्यांना 31% मतं होती. 19च्या निवडणुकीमध्ये त्या मतामध्ये 6% वाढ झाली, कारण पुलवामा बालाकोटचा भावनिक प्रश्न निर्माण झाला. या निवडणुकीमध्ये असा कुठलाही भावनिक प्रश्न नाहीये. आता अच्छे दिन सारख्या काही घोषणा केल्या तर लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे जरी आम्ही भाजपची कोर स्ट्रेंथ ही 30% धरली तरी 70% लोक हे भाजपच्या विरोधात आहेत, नरेंद्र मोदींच्या विरोधात आहेत. परंतु विरोधी पक्षाच्या मताची विभागणी होती म्हणून नरेंद्र मोदींचा पक्ष जिंकतो. ज्यावेळेला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इंडिया आघाडीनं आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीनं एकास एक उमेदवार द्यायचा प्रयत्न करून मताचं विभाजन टाळलेलं आहे. त्यामुळं इंडिया आघाडीच्या विजयाचं सर्वात मोठं सूत्र जर काय असेल तर ते एकास एक उमेदवारी आणि विरोधी पक्षाच्या मताची विभागणी टाळणे. काही त्याला अपवाद आहेत. त्यावेळेला वंचितने काही थोडी माणसं उभी केलेली आहेत, विरोधी पक्षाची मताची विभागणी करण्याचा आणि भाजपला मदत करण्याचा त्यांचा उद्देश आहे, परंतु त्याचा काही फार मोठा उपयोग होणार नाही. आतापर्यंत जे 3 टप्पे झालेले आहेत त्यातले जे अंदाज आलेले आहेत, काही विश्लेषकांनी केले, काही आमचे अंदाज आहेत, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा दणदणीत विजय होताना मला दिसतोय आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदारांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि याच आधारावर देशामध्ये असे एकही राज्य नाही की जिथं भारतीय जनता पक्षाची संख्या वाढणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी त्यांचे सर्वात जास्त सर्वच्या सर्व उमेदवार होते आणि झाले तर तिथे कमतरता होईल पण वाढणार नाही. आणि आमचं स्पष्ट प्रतिपादन आहे की एकाही राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची संख्या वाढणार उलट कमी होईल आणि ती कमी होऊन ती इतकी कमी होईल की भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या जवळपास जाता येणार नाही. आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या विजय होऊन इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे. ही निवडणूक आम्ही 5 मुद्द्यावर लढतोय. त्यामध्ये नरेंद्र मोदींना अर्थव्यवस्थेचं नियोजन करण्यामध्ये संपूर्ण अपयश आलेलं आहे. अर्थव्यवस्थेचा विकास दर हा गेल्या 10 वर्षाच्या तुलनेमध्ये, म्हणजे मनमोहन सिंग सरकारच्या तुलनेमध्ये खूपच खाली घसरलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे जीवघेणी महागाई, बेरोजगारी, हे थेट नरेंद्र मोदींच्या चुकीच्या आर्थिक नियोजनामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत. ते नरेंद्र मोदी सोडवू शकले नाही, बोलत नाही आणि त्यामुळं जनतेपुढं महागाई आणि बेरोजगारीचे प्रश्न ते असेच राहणार आहेत, अशा प्रकारचा एक नरेंद्र मोदींच्या वक्तव्यातून संदेश जातोय. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांची परिस्थिती. या देशामध्ये नरेंद्र मोदींनी अचानक 3 कृषी कायदे बदलले, त्याविरुद्ध शेतकऱ्यांनी प्रचंड मोठं आंदोलन केलं, वर्षभर चाललं, 700 लोकांनी बलिदान दिलं आणि शेवटी नरेंद्र मोदींना माघार घ्यावी लागली. त्या देशातील शेतकऱ्यांनी अक्षरशः नरेंद्र मोदी सरकारचं नाक मातीत घासलं आणि म्हणून नरेंद्र मोदी आता शेतकऱ्यांच्यावर सूड उगवत आहेत. जरा शेतीमालाला चांगले दर आले की नरेंद्र मोदी निर्यात बंदी घोषित करतात. साखरेवर, गव्हावर, तांदळावर निर्यात बंदी. कांदा उत्पादक शेतकरी 6 मतदारसंघामध्ये त्यांचं खूप मोठं अस्तित्व आहे. कांद्याला जरा बरा दर आला होता, 40 रुपये किलोपर्यंत दर गेला होता. लगेच नरेंद्र मोदींनी निर्यात बंदी पुकारली, दर 6 रुपयावर आला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं. काल परवा विरोधी पक्षाच्या टीकेला उत्तर देताना त्यांनी कांद्याची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण ती उठवताना 40% निर्यात कर लावलेला आहे आणि शेतकऱ्याच्या खिशातले 40% पैसे काढून घेतले. तर माझी या ठिकाणी मागणी आहे, एकतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी सरकारला विनंती केली पाहिजे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं की तुम्ही ताबडतोब हा निर्यात कर रद्द करा, अन्यथा तुम्ही जर मूक मिळून गप्प बसला तर तुम्हीही शेतकऱ्यांच्या विरोधी आहात. हा निर्णय आम्हा सगळ्यांना घ्यावा लागेल. माझी केंद्र सरकारला मागणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, तुम्ही ताबडतोब महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला तो ताबडतोब थांबवा, 40% निर्यात कर बंद करा. किमान निर्यात किंमत MEP जी जाहीर केली ती सुद्धा काढून टाकली तरी शेतकऱ्यांचा फायदा होईल. पण एका बाजूला इतकी महागाई आहे, डिझेल पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, खताचे दर वाढलेले आहेत, लागवड खर्च वाढलेला आहे, पण आजही सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर 10 वर्षापूर्वी होते तितकेच नाही. गेल्या आठवड्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने 1,33,000 कोटी रुपयाचं खाद्यतेल आयात केलं, सोयाबीनचे दर वाढले. म्हणजे सगळे निर्णय हे शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय आहेत. हे शहरी उपभोक्ते जे आहेत, कन्झ्युमर्स आहेत, त्यांचं संरक्षण करणारे निर्णय आहेत. त्यामुळे या देशातील शेतकरी नरेंद्र मोदींना सत्तेतून घालवल्याशिवाय राहणार नाही. आता निवडणुकीचा चौथा महत्वाचा मुद्दा या राज्यातला आणि देशातला भ्रष्टाचार.
पैशाचा भ्रष्टाचार आहे, त्यामध्ये रोजगार निवडणूक रोखे आपण पाहिले की निवडणूक रोख्याच्या बाबतीमध्ये एक प्रचंड मोठा स्कॅम झालेला आहे, जे सुप्रीम कोर्टाला त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोख्याची सगळी कल्पना ही बेकायदेशीर आणि असंवैधानिक आहे असे जाहीर करून ती योजना स्थगित केलेली आहे. आमची त्यामध्ये मागणी आहे की या सगळ्या निवडणूक रोखे प्रकरणी देणगीदारांची चौकशी झाली पाहिजे, SIT निर्माण केली पाहिजे. आम्ही सत्तेत आल्यानंतर नक्कीच या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही. हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. एका बाजूला डोनेशन निवडणूक रोख्यातून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला टेंडर द्यायचं, छापे टाकायचे, छापे बंद करण्याकरता पैसे घ्यायची, अक्षरशः खंडणी वसूल केली जाते निवडणूक रोख्याच्या बाबतीत. हा सगळा आर्थिक भ्रष्टाचाराचा मुद्दा. आणि महाराष्ट्रात ज्या प्रकारे निवडून आलेलं सरकार पाडलं, ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये एक उभी फूट पाडली गेली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली गेली आणि ते करण्याकरता जो 50 खोक्याचा विषय असेल, तिथे काही लोकांना राज्यसभेची तिकीटं दिली, पदं दिली, काही लोकांना ईडीची भीती दाखवली. तर साम दाम दंड भेद करून आज जो शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडून सरकार स्थापन केलेलं आहे, हे या राज्यातील लोकांना आवडलेलं नाही. अनेक आमदारांना वाटलं की आपल्याला सत्ता मिळते, आपल्याला एखादं मंत्रीपद मिळेल, आपण सत्ता पक्षाकडे जावं, ते गेले. पण त्यांचा गैरसमज आहे की त्या आमदारांना आणि खासदारांना ज्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे त्यांच्या मताची तुम्ही सौदेबाजी केलेली आहे, त्यांचा विश्वासाचा सौदा केला आहे. त्यामुळे ते मतदार, ज्या मतदारांनी या फितूर आणि विश्वासघातकी आमदारांना मतं देऊन पहिल्यांदा निवडून आलं होतं, ते आमदार तुम्हाला आता दारात उभं करणार. हे 4 जूनच्या निकालात तुम्हाला लक्षात येईल. आणि म्हणून या गद्दारांना, फितुरांना महाराष्ट्रातील जनता धडा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा भ्रष्टाचाराचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. त्यात सर्वात महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात जे काही राजकीय नाट्य झालं, जे काही राजकीय सत्तांतर झालं, त्याला स्वतः नरेंद्र मोदींचा आशीर्वाद होता. त्यांच्या मान्यतेशिवाय काहीच घडलं नसतं. त्यामुळे जे नरेंद्र मोदींना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणतात, त्यांनीच हा निवडणूक रोख्याचा घोटाळा केला, त्यांनीच निवडून आलेलं सरकार पाडण्याचा विक्रम केलेला आहे. म्हणून त्यांना भ्रष्टाचार मी काढून टाकीन म्हणण्याचा काही अधिकार नाहीये. उलट त्यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आर्थिक भ्रष्टाचार, नैतिक भ्रष्टाचार उभा केलेला आहे.
आणि शेवटचा मुद्दा या निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या देशातल्या लोकशाहीचं रक्षण करणं, या लोकशाहीची जी संविधान आहे, जी राज्यघटना आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिलेली आहे, ती राज्यघटना बदलायचा जो प्रयत्न चाललेला आहे, 370 द्या, 400 पार द्या, आम्हाला घटना बदलायची आहे. या देशाची जनता तुम्हाला कधीही ही राज्यघटना बदलू देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशात दिलेली देणगी आहे, देशातल्या पीडित, शोषित, वंचित घटकांना दिलेली देणगी आहे. ती देणगी कधीही आम्ही तुम्हाला ती संपू देणार नाही, राज्यघटना बदलू देणार नाही. आणि म्हणून ही लढाई या देशातलं संविधान वाचवण्याची लढाई आहे. त्या 5 मुद्द्यावर मग महागाई त्रस्त झालेली कुटुंब असतील, शेतकरी असतील, बेरोजगार युवक असतील, आज देशामधले जे काही भ्रष्टाचार माजलेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात असलेली जनता असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान वाचवण्याची लढाई आहे. या लढाईमध्ये सगळे घटक भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असलेल्या आघाडीला आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. आज त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीने, इंडिया आघाडीने एक आपल्याला आमचं सरकार आल्यावर आम्ही काय करणार आहे त्याबद्दल एक अत्यंत विस्तृत असा जाहीरनामा सादर केलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये 5 घटकांना आम्ही काही आश्वासन दिले, ज्याला आम्ही गॅरंटी म्हणतो. आणि त्या 5 घटकांना म्हणजे युवक, महिला, शेतकरी, कामगार आणि वंचित शोषित घटक, ज्याला समानतेची जर लढाई लढतोय त्याला समानता आणण्याकरता आम्ही काय करणार आहे, याच्या 5 घटकांना दिलेली आमची आश्वासन आहे. त्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणजे जी आश्वासने दिली ती पूर्ण करणारी आश्वासन आहेत. म्हणजे नरेंद्र मोदीसारखी पोकळ बोगस आश्वासनं नाही. त्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये आम्ही निवडणूक लढलो विधानसभेची आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जी काही आश्वासनं दिली होती, ज्या काही गॅरंटी दिल्या होत्या, त्या सर्वच्या सर्व गॅरंटी काँग्रेस पक्षाच्या सरकारने कर्नाटकमध्ये अस्तित्वात आणलेल्या आहेत. त्या सगळ्या आता चालू आहेत, मान्य झालेल्या आहेत. त्या जनतेला आम्ही त्या सर्व गॅरंटीज पूर्ण करून दिलेल्या आहेत. तसंच तेलंगणामध्ये देखील आमचे आश्वासन आम्ही पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे देशाच्या निवडणुकीमध्ये आम्ही दिलेली आश्वासन आम्ही निश्चितच पूर्ण करणार आहोत. 70 खासदार द्या, आम्हाला 2/3 बहुमत द्या, आम्हाला देशाची राज्यघटना बदलायची आहे हे म्हटल्याबरोबर आज जनतेला त्याचा धोका सगळ्यात लक्षात आल्यामुळे आता मात्र भाजपचे लोक आता 400 पार पण म्हणत नाहीत आणि 370 पण म्हणत नाहीत. तर त्यांना लक्षात आलेलं आहे की या संविधान बदलाचा मुद्दा आता जनतेच्या मनामध्ये घर करून राहिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जायला पडलं.
दुसरा एक मुद्दा आहे की नरेंद्र मोदींची भाषणं आपण जर पाहिली तो जो पक्ष एका बाजूला 400 पार म्हणतो, 370 पार म्हणतो, त्या सरकारचं पुन्हा तिसऱ्यांदा मोदींचं सरकार येणार आहे असं म्हटलं जातं आणि त्यानंतर ते काय काय बोलतात. पण जर तुमचं सरकार येणार असेल तर तुमच्या भाषणातून काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यावर टीका का? काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये नाही आहे ते मुद्दे, ते मुद्दे घेऊन आज नरेंद्र मोदी बोलताना दिसत आहेत. त्यामध्ये महिलांचं मंगळसूत्र हिरावून घेऊ, तुमच्या दागिन्याचं ऑडिट करून ते आतंकवाद्यांना देऊ, तुमच्या घरातली एक खोली आम्ही काढून घेऊ, सरकारच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कॉन्ट्रॅक्ट देताना मुस्लिम आरक्षण किंवा असे म्हणजे अगदी बावचळल्यासारखे मुद्दे आता बोलायला लागलेले आहेत. त्यांना त्यांच्या स्वतःच्या जाहीरनाम्याबद्दल काही बोलायचं नाहीये आणि ते काँग्रेसमध्ये नसलेले मुद्दे घेऊन ते बोलतायत. त्याचा अर्थ त्यांना आता विश्वास पटलेला आहे की त्यांचं काही सरकार येत नाही, त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे. म्हणूनच ते आता एकच त्यांच्याकडे मुद्दा राहिलेला आहे, तो म्हणजे देशामध्ये धर्मांध शक्तींना प्रोत्साहन देऊन आज धार्मिक ध्रुवीकरण करून आज समाजामध्ये त्या फुटीरतावादाचं विष करायचा प्रयत्न चाललेला आहे. आणि जर यश मिळालं तर कदाचित अशाच प्रकारे धार्मिक ध्रुवीकरण करूनच एखाद्या जर आपल्याला यश मिळालं तर ते मिळेल असा भारतीय जनता पक्षाचा अंदाज आहे. विकासाच्या मुद्द्यावर लोक आपल्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत हे त्यांना आता कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून एका बाजूला निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा पाऊस पडून लोकांची मतं विकली याचा प्रकार ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत तिथे आपल्याला पाहायला मिळाला. ध्रुवीकरण करून काही मतं मिळतात का हा प्रयत्न चाललेला आहे. नरेंद्र मोदी स्वतःची भाषा इतकी खाली गेलेली आहे की लोक त्याचा भयंकर प्रचंड त्याचा त्यांना राग आणि संताप आलेला आहे. आणि एकंदरीतच या निवडणुकीमध्ये आज महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आपले अत्यंत ज्येष्ठ नेते चंद्रकांतजी खैरे यांना पुन्हा आमच्या महाविकास आघाडीतर्फे, इंडिया आघाडीतर्फे, शिवसेनेतर्फे त्यांना छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिलेली आहे. चंद्रकांतजी मी एका वेळेला संसदेमध्ये आम्ही काम केले, आम्ही जुने सहकारी आहोत. त्यांचं संसदेतलं काम पाहिलेलं अत्यंत चिकाटीनं जनतेची कामं करणारा हा नेता आहे, तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध असणारा नेता आहे. आज संभाजीनगरचे खूप अनेक प्रश्न आहेत, पाण्याचा मोठा ज्वलंत प्रश्न आहे, त्यातले काही प्रश्न राज्य पातळीवरचे आहेत, काही दिल्लीच्या पातळीवरचे आहेत, काही स्थानिक पातळी कॉर्पोरेशनच्या पातळीवरचे आहेत. परंतु आज ज्या प्रकारे या ठिकाणी कॉर्पोरेशनचं राज्य केलं गेलं, मी मुख्यमंत्री असताना पाहत होतो तर आज खूप प्रश्न आपले या ठिकाणी सोडवायचे. पाण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. मी मुख्यमंत्री असताना इथं शेंद्रा बेडकीला मोठी औद्योगिक वसाहत व्हावी म्हणून मी प्रयत्न केले. तिथं जायकवाडीचं पाणी आम्ही तिथं 800 कोटी योजना आणून आणून दिलं. पण इथं फार मोठं किंवा काही औद्योगिकीकरण झालेलं दिसत नाही. आज युवकांच्या समोर प्रचंड मोठा नोकऱ्यांचा प्रश्न आहे. इथं संभाजीनगरमध्ये जे औद्योगिकीकरण व्हायला पाहिजे होतं, ज्याची सुरुवात आम्ही केली होती, मग दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल किंवा नॅशनल इन्व्हेस्टमेंट अँड मॅन्युफॅक्चरिंग झोनची आम्ही कल्पना या ठिकाणी केली होती. शेंद्रा बेडकीमध्ये ते औद्योगिक प्रकल्प मोठे आणायचे होते, मोठ्या मोठ्या औद्योगिक महानगर स्थापन करायचे, काहीच झालेलं नाही. आज आपण पाहतो तर औरंगाबादचा आणि छत्रपती संभाजीनगरचा विकास हा खुंटलेला आहे. विशेष खुंटलेला युवकाच्या पुढे अंधकारमय भविष्य आहे. शेतकऱ्यांना तर मोदी त्यांच्यावर सूड घेतात हे मागाशी मी सांगितलं आणि शेतकऱ्यांची परिस्थिती फार गंभीर आहे. पण आज इथं पाण्याचा प्रश्न जर योग्य प्रकारे सुटला नाही, खूप काही मोठ्या घोषणा भाजपच्या नेत्यांनी इथे केल्या होत्या, आम्ही इकडचं पाणी आणतो तिकडचं आणतो, काही झालेलं नाही. आणि त्यामुळे सगळं भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारचं असेल, राज्य सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल त्यावेळेला असेल, कॉर्पोरेशन असतील, आज त्यांना सर्वांना संपूर्णपणे अपयश मिळालेलं आहे. म्हणून आज आपण पुन्हा एकदा चंद्रकांतजी खैरे यांच्यासारखा कार्यक्षम आमदार, जनतेतला आमदार, तुमच्यातला आमदार, तुम्हाला सगळ्यांना रात्रंदिवस उपलब्ध असणारा खासदार, असा खासदार आपल्याला या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचा आहे. मला खात्री इथं जरी तिरंगी लढाई असली तरी शेवटी मला वाटतं की इंडिया आघाडीच्या मताच्या विभागणी टाळण्याच्या राजकारणामुळे आज इथं महाराष्ट्रात तुमचा विजय होणार आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये विजय होणार आहे, देशात इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे. हे मी नुसतंच पोकळ वगैरे सांगतो असं नाहीये, तर तुम्हाला आकडेवारीनुसार मला सांगू इच्छितो की देशातील जनतेने एक मोदीच्या विरोधातली एक सुप्त लाट आम्हाला दिसते आहे. मला खात्री आहे की छत्रपती संभाजीनगरचे मतदार देखील आज या ठिकाणी सत्तांतर करण्याकरता चंद्रकांतजी खैरे यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील. आमचे नेते उद्धवजी आपल्याकडे येणार आहेत, आपल्याला सभा घेणार आहेत. मी काल उद्धवजीची आमची पिंपरी चिंचवड भागामध्ये मोठी सभा झाली. आज इथं सुषमाताई अंधारे इथं आपल्याला प्रचाराकरता इथं आलेले आहेत. एक अत्यंत चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्हाला दिसते. महाराष्ट्रामध्ये आमचं बहुमत निश्चितच मिळणार, पण देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून आपण लोकांना आमचा संदेश पोहोचवायची आपल्याला विनंती करतो की आपण आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांतजी खैरे त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांना लोकसभेला निवडून द्यावं, त्यांना खासदार करून पाठवावं आणि छत्रपती संभाजीनगरचे सर्व प्रश्न सोडवण्याला मदत करावी. धन्यवाद. आपल्याला काही विचार